लहान सहान भुकेच्या वेळी टाइमपास म्हणून किंवा काही चटपटीत खायचं असेल तर घरात असलेल्या कमीत कमी साहित्यात बनवू शकाल असा हा चटपटीत kurkurit nasta तुम्ही आरामात बनवू शकता. तर चला मग हा kurkurit nasta बनवण्यासाठी अगोदर अर्धा कप पोहे घेऊन त्याला एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. इथं तुम्ही जाड किंवा पातळ कोणतेही पोहे वापरलात तरीही काही हरकत नाही. तुम्ही पाहू शकता की मी पोह्यांना धुवून घेतलं आहे. आता यात जवळपास तीन ते चार चमचे पाणी टाकून पोह्यांना भिजण्यासाठी दोन ते तीन मिनिट इथंच सोडून देऊ. आणि पोह्यासोबतच हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला हवे भिजलेले तांदूळ. हे मी एक कप सोना मसुरी तांदळाला दोन तास भिजवून घेतला आहे. तुम्ही रेशनचे तांदूळ वापरलात तरीही चालेल. आता आपण काय करू, तांदळाला मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. मग नंतर पोहे व्यवस्थित भिजले आहेत का नाही ते पण चेक करू. हे पहा, असं सहज मॅच झाले पाहिजेत, नाहीतर काय होतं, वाटल्यानंतर पोह्याचे जास्त कण राहण्याची शक्यता असते. आता पोह्यांना पण तांदळासोबत टाकून घेऊ. तर इथं लक्षात असू द्या की तांदूळ आणि पोह्यांना वाटताना कमीत कमी पाणी टाकून वाटायचं आहे, म्हणजे की सुरुवातीला चार ते पाच चमचे पाणी टाका आणि वाटताना गरज वाटल्यास थोडं थोडं पाणी टाकत असं घट्टसर वाटून घ्यायचं. आता आपण याला एका भांड्यात काढून घेऊ आणि असं काढल्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे बारीक चिरलेल्या दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि सोबतच अर्धा चमचा जिरं. आता खिसलेलं एक इंच आलं आणि चिमूटभर हिंग टाकून बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकूया आणि शेवटी चवीपुरतं मीठ टाकून टाकलेल्या सर्व जिन्नसांना चमच्याने किंवा हाताने व्यवस्थित मिसळून घेऊ. जर समजा इथं तुमचं मिश्रण चुकून पातळ झालं असेल तर तुम्ही एक ते दोन चमचे बारीक रवा वापरून मिश्रण घट्टसर बनवू शकता. आणि हो, इथं मी चिमूटभर खायचा सोडा टाकलं होतं, पण काय झालं तो भाग शूट झाला नाही, त्यामुळे शेवटी चिमूटभर सोडा टाकून असं मस्त फ्लफी मिश्रण बनवून घ्या आणि नंतर भज्याप्रमाणे तळून घ्यायचं आहे. इकडं मी गॅसवर तेल अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तुम्ही पण सोडा टाकण्याच्या अगोदर असं तेल अगोदर गरम करायला ठेवा आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच लहान किंवा थोडेसे मोठ्या भजीप्रमाणे कढईत बसतील तितके भजी सोडत राहा. तर याला तळतेवेळी तेल चांगलं गरम असायला हवे, म्हणजे की गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवून असं तरंगू लागले की झारी फिरवत फ्राय करत राहा. आणि हो, या भजींना काही खास कलर येत नाही, हलकासा भुरकट लाल कलर येतो, त्यामुळे तुम्ही चिमूटभर हळद वापरून सुद्धा हे भजी बनवू शकता. तर इथं आपले हे भजी छान फ्राय झाले आहेत. आता आपण यांना काढून घेऊ आणि काढल्यानंतर हे पहा, दुसरी बॅच मी हळद वापरून भजी बनवली आहेत. तुम्ही पण हवं तसं बनवून खाऊ शकता. हे आतून लुसलुसीत आणि बाहेरून मस्त असे कुरकुरीत बनतात, त्यामुळे हे नेहमीपेक्षा वेगळे आणि चविष्ट भजी आहेत. एकदा नक्की बनवून पहा.